नमस्कार, आज आपण एस एल नाईन चॅनलवरती बघतात येवला तालुक्यातील रेंडाळा या छोटीशा गावामधले फौजीचा कसा मान सन्मान ह्या गावकऱ्यांनी केला तो आज आपल्याला एस एल नाईन चॅनलवरती बघायचा आहे. घडलं असं आहे की गोरख साहेबराव आहेर हा तरुण, रेंडाळा गावातील तरुण, अतिशय छोट्याशा गावामधला तरुण आणि गोरख आहेर हा अतिशय चिकाटीने यांनी फौजमध्ये आपलं स्थान मिळवलं आणि फौजमध्ये स्थान मिळवत असताना गोरख आहेर यांनी देशाचं चोवीस वर्ष सेवा केली. फौजमध्ये असताना देशाची चोवीस वर्ष सेवा करत असताना अतिशय कष्ट या गोरख आहेरने मनाशी बाळगले. गोरख आहेर कुठं थांबला नाही. चोवीस वर्षाची सर्व्हिस पूर्ण करून आज तो गावाकडे आला. गावाकडे येत असताना ज्यावेळेस सेवानिवृत्तीचा कार्यक्रम गोरख आहेर यांनी आजच्या दिवशी जाहीर केला आणि कार्यक्रम जाहीर करत असताना रेंडाळा या गावातील ग्रामस्थ गोरख आहेरांच्या सेवेसाठी, गोरख आहेरांच्या सत्कारासाठी मोठ्या प्रमाणामध्ये आज रेंडाळा या गावामध्ये दिसून आले. गोरख आहेर यांची सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमामध्ये एक भव्य रॅली रेंडाळा गावकऱ्यांनी काढली आणि रेंडाळा गावकऱ्यांनी रॅली काढत असताना त्यांचा मान सन्मान, त्यांचा अनेक वृद्ध तरुण, गावातील तरुण मित्र, सगळे सोयरे, राजकीय क्षेत्रातील लोक यांनी गोरख आहेर यांचा जंगी असा सत्कार केला आणि जिल्हा परिषद शाळेमध्ये त्यांनी सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमाच्या निमित्त गोडधोड जेवणाचा सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी नियोजन केलं. गोरख आहेरांना आजच्या बाबतीमध्ये अतिशय कौतुकाने तिथली जी येवला तालुक्यातील जी फौजी संघटना आहे तिनं नेतृत्व स्वीकारलं.